रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Belgaum जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील शिरूर गावात महाराष्ट्रातील एका व्यक्तीची हत्या झाल्याचा संशय आहे. मृत व्यक्तीचे नाव बळीराम बापू कांबळे, वयवर्ष बत्तीस असे आहे, जो मूळचा महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. शिरूर गावातील मंदिराच्या मागे हत्या केलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. रात्री उशिरा या व्यक्तीची हत्या करून नंतर रस्त्यावर फेकून देण्यात आल्याचा संशय आहे. त्या व्यक्तीच्या पाठीवर आणि डोक्यावर जखमा होत्या आणि स्थानिकांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळला. त्यांनी स्थानिक पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच अथणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला आणि खुन्यांना शोधण्यासाठी सापळा रचला. या प्रकरणी अथणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर गावातील बाळूमामा मंदिराच्या मागे अत्यंत विदारक अवस्थेत मृतदेह आढळला. काल रात्री उशिरा त्या व्यक्तीची हत्या करून मृतदेह जागीच टाकून देण्यात आल्याचा संशय आहे. डोक्याच्या मागच्या बाजूला आणि पाठीच्या बाजूला जखमा होत्या. तो माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. मृतदेह पाहिल्यानंतर स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच अथणी पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली.